नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. आंबिवलीत भोंदू बाबाचे मुलीशी अश्लील वर्तन, अघोरी विद्येच्या नावाखाली केलं कृत्य. आंबिवलीतील एका पंचवीस वर्षीय मुलीने आपल्या भावाचे एका मुलीशी लग्न करणार असून घरच्यांचे तो काहीही ऐकत नाही, यावर उपाय म्हणून भोंदू बाबा अरविंद हर्षकांत जाधव वय पन्नास याच्याकडे गेली असता त्या भोंदू बाबाने उपचाराच्या नावाखाली त्या पंचवीस वर्षीय पीडित मुलीशी अश्लील चाळे करून तिचा विनयभंग केल्याची दुर्दैवी घटना घडली असून याबाबत फिर्यादी तरुणीने दिलेल्या तक्रारीवरून भोंदू बाबा अरविंद जाधव याच्या विरोधात खडकपाडा पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत.
खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही एक विनयभंगचा गुन्हा दाखल केलेला असून तो गुन्हा आंबोली परिसरातील आहे आणि एक व्यक्ती जे पन्नास वर्षाचा आहे त्याच्याकडे त्याच्या अडचणी सांगायला गेली महिला आणि तो विनयभंग केला अशी तक्रारवरून आपण तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे. तसंच आपण आव्हानही करत आहोत खडकपाडा पोलीस स्टेशनकडून, महिलांबाबतीत काही अडचण असेल तर तात्काळ संपर्क करा. नमस्कार.
सर, अ, हे- हे क- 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 कसला प्रकार, काय काय अडचण होती आणि काय करायसाठी गेली होती जरा स्पष्ट.
जे पीडित मुलगी आहे तिच्या कुटुंबातील व्यक्तीचं अडचण होती आणि ती शेअर करायला गेली होती, सांगत होती, त्यावेळी ते प्रकार झालेला आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास चालू आहे, तपास करू आणि कारवाई चालू आहे.
आणखी काही मुलींसोबत असा प्रकार घडला आहे का?
अद्यापपर्यंत आम्हाला कुठलीही दुसरी काही तक्रार आलेली नाही, एकच आहे, तरी आम्ही त्या अँगलनं तपास करत आहोत सविस्तर.
हा भोंदू कशा प्रकारे?
आपण आता गुन्हा दाखल केलेला आहे, त्या अनुषंगाने नक्की कसा कसा प्रकार काय आणि कशासाठी गेलो या संदर्भात आपण तात्काळ तपास करत आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.